Thank you, Jesus. धन्यवाद यीशु. हालेलुया. उसके प्रेम के लिए प्रभु को धन्यवाद देंगे. उसके प्यार के लिए प्रभु को धन्यवाद देंगे. त्याच्या प्रेमाबद्दल प्रभूला धन्यवाद देऊया. हालेलुया, धन्यवाद. Hallelujah, thank you Jesus. Hallelujah, धन्यवाद येशू. सर्वजण सर्वजण प्रभूला धन्यवाद देऊया. प्रभू, तुझ्या प्रेमाबद्दल धन्यवाद. Thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus. Agape Prem, agape Prem. Bible सांगतो, देवाने जगावर, तुमच्या माझ्यावर एवढं प्रेम केलं, ओ तो स्वतः स्वर्ग सोडून खाली आला. ओ धन्यवाद येशू. आडव्या खांबावर तो वधला गेला. जी शिक्षा आम्हाला होणार होती ती त्याला झाली. आणि बायबल सांगतो, तो मरण पावला. आणि बायबल सांगतो, तिसऱ्या दिवशी तो पुन्हा जिवंत झाला. आज तो देवाच्या उजव्या हाताकडे बसलेला आहे. पिता परमेश्वर, नासरी येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये तुझ्या प्रेमाने आम्हाला एकत्र केलेलं आहे. आणि रोमकरास पत्र 8 अध्यायामध्ये सांगितले, तुझ्या प्रीतीपासून आम्हाला कोणीच विभक्त करू शकत नाही. ना संकट, ना उपासमार, ना छळ, ना नग्नता, कोणीच नाही, कारण आम्ही तुझ्या प्रीतीमध्ये बांधलो गेलोय. धन्यवाद प्रभू. स्तुती आराधनेबद्दल आम्ही तुझं उपकार मानतो. प्रत्येकाला तू घेऊन आला, जी येत आहे त्यांचे तू मार्ग मोकळे कर. आजचं वचन, आजचं प्रभू भोजन, आजच्या प्रत्येक गोष्टी तुझ्या गौरवासाठी होऊ दे. आणि प्रभू, नवीन वर्षाचा पहिला शनिवार आम्ही पवित्र आत्म्याचं स्वागत करतो या ठिकाणी. आणि या नवीन वर्षाच्या पहिल्या शनिवारी आम्ही एकच म्हणतो, दर शनिवारी तू इथं ये. दर शनिवारी तुझं सामर्थ्य येऊ दे. दर शनिवारी तुझं कार्य घडू दे. दर शनिवारी चिन्ह चमत्कार घडू दे. दर शनिवारी महान गोष्टी घडू दे. दर शनिवारी आत्मे जिंकले जाऊ दे. दर शनिवारी लोकांची भर घाल, भर घाल, भर घाल, भर, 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 भर घाल, भर घाल.
भर. जेव्हा आपण या ठिकाणी आम्ही एकत्र येऊ, कुठलाही दिवस असू तरी तू उतरून ये लॉर्ड. नवीन नवीन आत्मे आम्हाला इथं भेटू दे, त्यांच्या साक्ष आम्हाला ऐकू येऊ दे लॉर्ड. कारण प्रभू, जी ताकद वचनामध्ये आहे ती कशातच नाही. तुझ्या वचनाने आकर्षून घे, तुझ्या वचनाने जीवन बदल आणि तुझ्या नावाचं गौरव दे. मी तुझ्या हातात पडतो आणि शैतानाची प्रत्येक ताकद मी कॅन्सल करतो येशूच्या नावात. आणि प्रभू, तुझा गौरव होते. मान सन्मान गौरव तुला देती प्रार्थना येशूच्या नावात करतो, पण तुम्ही ऐका, आमेन. बसूया, बसूया. Praise Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah. आवाज बहुत कम है, पहिला शनिवार आवाज. हालेलुया. जोरात प्रियांनो बोला हालेलुया. प्रियांनो, पहिला शनिवार आवाज कमी तर वर्षभर आवाज कमी. येस येस, जोरात जोरात. Yes yes. सूचना आहे की दरवेळेस फक्त माझी इच्छा आहे, पुढं या, पुढं या. हालेलुया. येशू आम्हाला घ्यायला येणार आहे. हे रिकाम्या जे आहेत पुढं या, म्हणजे जे मागून उशिरा येतील लवकर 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 थोडं उभे राहून पुढं पुढं या. खुर्ची सरकू नका, तुम्ही उभे राहून पुढे, म्हणजे जे मागचे लोक मागं बसतील. कारण काय होतं प्रियांनो, ते पुढं बसले की मला डिस्टर्ब होतं. लवकर या या. Hallelujah. Thank you Jesus. Praise Lord, praise Lord. Thank you, thank you, thank you. धन्यवाद येशू. प्रभू चांगला आहे प्रियांनो. पुन्हा एकदा Berachah Church Ministries मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. 31 तारीखला आपली सभा झाली आणि पॉवरफुल सभा झाली आणि वचन आलं की देव समृद्धी देणार आहे 2026 मध्ये. Praise Lord. हे वर्ष आमच्यासाठी प्रॉस्परिटीचं आहे. Praise Lord. आणि तुम्ही पाहणार प्रियांनो की तुमच्या जीवनामध्ये, कुटुंबामध्ये आशीर्वादाची रेलचेल सुरू होणार आहे. हालेलुया. बोला हालेलुया. बोलो येशू मसीह की. तीन गोष्टी प्रियांनो, मधीच पुढून कोणी उठून जाऊ नका, लहान लेकरांना थोडं सांभाळा आणि मोबाईल सायलेंटवर ठेवा. यावेळेस आपण देवाच्या वचनात जाऊया. योहान शुभवर्तमान 7 अध्याय 37 ते 38 वचन. Gospel of John chapter 7 37 38. योहन्ना की पुस्तक उसका 7 37 38. मग सणाच्या म्हणजे महत्वाच्या दिवशी येशू उभा राहून मोठ्याने म्हणाला. प्लीज लक्ष द्या प्रियांनो, अनेकांनी हे वचन वाचले पण माहिती नाही. प्रकाशन आपण ऐकणार आहोत. येशू ख्रिस्त सणाच्या शेवटल्या म्हणजे महत्वाच्या दिवशी येशू उभा राहून मोठ्याने म्हणाला, कोणी तहानेला असला तर त्यांनी माझ्याकडे यावे. हालेलुया. कोणी तहानेला आहे का? किसको प्यास लगी है क्या? हालेलुया. वो मेरे पास आए. जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्यातून शास्त्रात सांगितल्याप्रमाणे जिवंत पाण्याच्या नद्या वाहतील.
जो कोणी प्यासा है, जो कोई प्यासा है, वो मेरे पास आए और पिए. पहा प्रियांनो, येशू ख्रिस्त म्हणत आहे, कुणाला तहान लागली आहे का? जर तहान लागली असेल तर माझ्याकडे या, मी तुम्हाला पाणी देईल. आज आपण पाहणार आहोत प्रियांनो, पाणी आणि प्यास. हालेलुया. तहानेला आणि वॉटर. हालेलुया. काय पाणी आहे, कशाबद्दल येशू म्हणत आहे की माझ्याकडे या, मी तुम्हाला पाणी देईल. प्रियांनो, जर आजचं वचन तुम्हाला समजलं तर तुम्ही बदलून जाताल. हालेलुया. कारण जेव्हा पवित्र आत्म्याने हे मला प्रकाशन दिलं, मी आशीर्वादित झालो. प्रभु यीशु कह रहा है और मुख उठा जोर से कह रहा है कि कोई प्यासा है तो मेरे पास आ जाओ, कोई प्यासा है मेरे पास आ जाओ, क्योंकि मैं उसे पानी दूंगा. क्या दूंगा? मोठ्याने बोला, क्या दूंगा? पाणी दूंगा. Praise the Lord. आज आपण ते पाण्याबद्दल आणि तान्ह्या लोकांबद्दल पाहूया. Praise the Lord. यशयाचं पुस्तक 55 अध्याय आणि पहिलं वचन, आयझया चॅप्टर 55 उसका 1. हालेलुया. 1. आयझया, यशया 55, 55:1. अहो तान्हल्यांनो, पुन्हा जुन्या करारामध्ये, अहो तान्हल्यांनो, यानी की जिसको प्यास लगी, तुम्ही सर्व जलाशयाकडे या. पुन्हा ज्यांना तहान लागलेली आहे, तुम्ही त्या पाण्याकडे या, मी तुम्हाला पाजेल. आज माझी इच्छा प्रियांनो, येशूच्या नावामध्ये पहिला शनिवार, लक्ष द्या प्रियांनो, पहिला शनिवार नव्हे, प्रत्येक जण त्या जिवंत पाण्याने भरले जाओ. हालेलुया. प्रियांनो, लक्ष द्या, काही लोकांना ही वचन माहित नाहीये, काही लोकांचे पाठ आहे माझ्यातून जिवंत पाण्याचे आहे, पण काय पाणी, कुठलं पाणी, कशाबद्दल येशू किसके बारे में बोल रहा है, कौन सी बात कर रहा है, आज आम्हाला ते प्रकाशन पाहिजे. पवित्र आत्म्याने जेव्हा मला हे प्रकाशन दिलं, मी आशीर्वादित झालो. मग माझ्या लक्षात आलं, असे कितीतरी मंडळीतले लोक आहे की त्यांना अजून ते पाणी मिळालेलं नाही, त्यांना माहिती नाही की पाणी येशू कुठलं देतो आणि जे पाणी पितात त्यांना तहान लागत नाही. जोरात हाल, जे जे 31 वाले जोरात hallelujah. Praise the Lord, praise the Lord, hallelujah. मैं आओ आओ, तुम सब प्यासे हो, पानी के पास आओ. हालेलुया. आज ते आम्हाला जलाशयाकडे यायचंय आणि प्रभूला म्हणायचं, प्रभू मला ते पाणी दे, मला ते पाणी दे. हालेलुया. योहान शुभवर्तमान चौथा अध्याय 14 वचन, Gospel of John 4:14, Yohan 4:14, मी देईन. हालेलुया. एक स्त्री, शमरोनी स्त्री, पापी स्त्री, जेव्हा ती पाणी भरायला जाणार, गावातले कोणीच पाणी भरायला जाणार नाही. ती पाणी भरणार, घरामध्ये जाणार, मग बाकीच्या गावातल्या स्त्रिया पाणी भरायला येणार. का? कारण ती पापी स्त्री आहे. बायबल सांगतं येशूची आणि तिची भेट झाली, शमरोनी स्त्री, और येशू उसको कह रहा है, मी देईन ते पाणी, जो कोणी पिईल त्याला कधीही तहान लागणार नाही. हालेलुया. जे पाणी मी त्याला देईन ते त्याच्यामध्ये सार्वकालिक जीवनासाठी उकळत्या पाण्याचा झरा होईल. लेकिन जो कोई वो पानी पिएगा, जो मैं उसे दूंगा, वो कभी प्यासा नहीं होगा. पहा, त्या बाईला तो म्हटला, बाई, मी जे पाणी देईल त्याला कधी तहान लागणार नाही. आता ही बाई पापी स्त्री है, उसको अच्छा लगा, अरे मुझे रोज आना पड़ता है, किसके लिए? पानी भरने के लिए. और जब मैं आती हूँ कोई औरत नहीं आती, मैं घर पे जाती हूँ सब आते. अरे आप कौन है मुझे मालूम नहीं, दे दो मुझे पानी दे दो. क्यों दे दो? क्योंकि मैं यहां नहीं आ पाऊं. म्हणजे मला पाणी भरायला यावं लागणार नाही, मला द्या पाणी. म्हणजे तिला वचन कळालं नाही. आज लोकांना वचन न कळाल्यामुळं बंधनात आहे. तिला कळालं नाही येशू कशाबद्दल बोलत आहे, येशू कुठल्या पाण्याबद्दल बोलत आहे. तिला वाटलं असं पाणी मिळेल की मी घरी घेऊन जाईल, मला बाहेर जायची गरज नाही, मी पाणी पित राहील, मी पाणी पित राहील, संपणार नाही, मला तहान लागणार नाही, मला त्या गर्दीमध्ये किंवा त्या स्त्रियांना बघून पाणी भरायला जावं लागणार नाही. म्हणून ती म्हणली, अहो सर मला पाणी द्या, मला त्या पाण्याची गरज आहे, मला पाणी द्या. पण कुठलं पाणी तिला कळालं नाही. माझ्या प्रियांनो, आज अनेक लोकांना माहित नाही येशू कुठल्या पाण्याबद्दल बोलत आहे की जो पानी मैं दूंगा उसे प्यास नहीं लगेगी. हालेलुया. जो पानी मैं दूंगा उसे, हा शब्द लक्षात ठेवा, जो कोणी पाणी पिईल त्याला तहान, पुन्हा एकदा त्याला तहान, पुन्हा एकदा त्याला तहान. आपला हात उंच करून पिता येशूच्या नावात, सगळेजण पिता येशूच्या नावात मी तुझ्याकडे येतो, आज मला ते पाणी पाहिजे, माझ्या पापांची क्षमा करा, तुमच्या रक्ताने मला शुद्ध करा, येशूच्या नावात, आमेन. पहा ती स्त्री काय म्हणत आहे, योहान शुभवर्तमान चौथा अध्याय आणि 15 वचन, Gospel of John chapter 4:15. ती स्त्री येशूला म्हणाली, महाराज, काय म्हणली? महाराज, मला तहान लागू नये व पाणी काढायला मी इथवर येऊ नये म्हणून मला ते पाणी द्या. कोणचं पाणी द्या? मला तहान लागू नये म्हणून मला पाणी द्या, मुझे ये पानी दीजिए. वो औरत ने यीशु को कहा, क्यों? क्योंकि उसको पता नहीं चला कि यीशु मसीह किसके बारे में बात कर रहे. सबसे पहले तो ये कौन आदमी है जो मुझे कह रहा मी जे पाणी देईन त्याला तहान लागणार नाही. माझ्या प्रियांनो, प्लीज माझ्याकडे लक्ष द्या. मी बोललो, प्रभू हे पाणी काय आहे? नंबर 1. आणि आम्ही पाणी पिलो, हे पाणी पिलो आम्हाला तहान लागते, हे पाणी पिलो फिर से प्यास लगती है. प्रभु कौन सा पानी है कि हम पिएंगे हमको प्यास नहीं लगेगी? मुझे चाहिए. लोक हात उंच, मला पाहिजे. हालेलुया. आणि मग प्रभूने मला सगळ्यात पहिलं प्रकाशन दिलं पवित्र आत्म्याने की जो पाणी पेईल, जे येशू पाणी देणार आहे ते पाणी पेईल त्याला तहान लागणार.
त्याला तहान लागणार. असं कुठलं पाणी आहे की तहान नाही लगे? वाव. प्रियांनो, येशू ख्रिस्त म्हणत आहे, जो कोणी ते पाणी पिईल त्याला तहान लागणार नाही. म्हणजे काय? लक्ष द्या सगळेजण, बोला हालेलुया. बोला, मी वचन ऐकत आहे. बोला, मी वचन. प्लीज प्रियांनो, नुसतं प्रार्थनेला येऊ नका, काहीतरी खाऊन जा. हालेलुया. असं खाऊन जा की हप्ताभर तुम्ही म्हणले पाहिजे, त्या वचनाने माझं जीवन बदललं. वाव वाव, जोरात हालेलुया. पवित्र आत्म्याने मला सांगितलं की जो पाणी ते पेईल त्याला तहान लागणार नाही. म्हणजे त्याचं जीवन शुष्क होणार नाही. नंबर 1. नंबर 2, सुकणार नाही. कसं काय? जर एखादी शेती आहे आणि शेतीला पाणी नाही तर त्या शेतीमध्ये काय? काटे. ती शेती सुकत चाललेली आहे, ती शेती सुपीक नाही. पण ज्या शेतीला पाणी मिळत आहे ती शेती सुपीक आहे. ज्या जीवनामध्ये प्रभू जे पाणी देईल, ते मिळेल, त्याचं जीवन सुपीक होईल. ओ हालेलुया. लवकर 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 लवकर. Hallelujah, hallelujah, hallelujah. तुम्ही असे लोक पाहिले का प्रियांनो, जी चर्चला जातात सुकलेले आहे, ते प्रार्थना करतात सुकलेले आहे, ते आराधना करतात सुकलेले. का? कारण ते पाणी नाही त्यांच्याकडे, येशूने दिलेलं पाणी नाही. ज्याच्या जीवनात येशूने दिलेलं पाणी आहे तो कधी सुकत नाही. हालेलुया. का? कारण ते पाणी आतून त्याला ताजं करत. ओ हालेलुया. म्हणून जमीन घेताना लोक म्हणतात, पाणी है, शेती आम्हाला घ्यायची, पाणी है. एखादं 1 गुंठा 2 गुंठा जागा घेतात, पाणी है. बरोबर आहे का नाही? पहिला आम्ही पाण्याचा विचार करतो. सेम तसंच आहे. जर येशूला स्वीकारल्यानंतर येशूने दिलेलं पाणी नसेल तर आमचं जीवन सुकणार आहे. पण येशूला स्वीकारल्यानंतर येशूने दिलेलं पाणी आम्हाला मिळालं तर आम्ही सुकणार नाही, ताजे राहणार आहोत. अरे आवाज नाही. हालेलुया, प्रेज लॉर्ड. बोला, मी सुकणार नाही, मी ताजा राहणार. लवकर लवकर, मी सुकणार नाही. हालेलुया. मी शुष्क होणार नाही. शुष्क म्हणजे काय? शुष्क, सूख गया. अरे हमारी जमीन सूख गई, अरे पानी नहीं, बहुत काटे, पाणीच नहीं, यहाँ किधर भी पाणी नहीं, अरे सुकलं. सेम तसंच आहे. ज्यांना येशूने दिलेलं पाणी मिळालंय ते ताजे आहेत, ते फ्रेश आहे, ते सुकत नाही, ते प्रभूमध्ये आनंद करतात, प्रभूमध्ये चालतात. हो हालेलुया. लवकर लवकर लवकर. हालेलुया. म्हणून जो येशू जे पाणी देईल तो त्याला तहान, त्याला तहान म्हणजे थोडक्यात त्याचं जीवन सुकणार नाही. उसका जीवन कैसा होगा? सुपीक, यानी क्या? फल देने वाला. पाणी येत आहे, शेती फळ देत आहे. पाणी येत आहे, बोरचं पाणी येत आहे, विहिरीचं पाणी येत आहे, जमीन काय देत आहे? फळ देत आहे. ते तसं येशूने दिलेलं पाणी मिळत आहे, मी फळ देणारा होत आहे, मी आत्मे जिंकत आहे, मी प्रार्थना करत आहे. हालेलुया. पर जिसके अंदर पानी नहीं, समझ जाओ इसके पास प्रभु ने दिया हुआ पानी नहीं है. लेकिन वो पानी क्या है, आगे देखेंगे. बोल, सगळेजण बोला हालेलुया, बोला हालेलुया. म्हणून त्या बाईला कळालं नाही. ती म्हणली, असं पाणी द्या की मला पाणी काढायला यावं लागणार नाही, एवढ्या लांब यायचं, ते हंडे घ्यायचे. मला द्या महाराज, मला ते पाणी द्या, महोदय मुझे वो पानी दीजिए. अरे, तुझे अर्थ नहीं समझा, मैं कौन हूँ, मैं किसकी बात कर रहा हूँ, तुझे समझ में नहीं. अगर तू समझती तो तेरा जीवन बदल जाता. हालेलुया. किती लोकांना समजत आहे? म्हणून प्रियानो, प्रभूने दिलेलं पाणी आम्हाला घ्यायचंय. यशयाचं पुस्तक 44 आणि त्याचं 3. यशया 44:3, Isaiah 44:3, 44, 44:3. कारण मी तृषित, तृषित म्हणजे तानेला. हालेलुया. तृषित म्हणजे तानेला भूमीवर पाणी आणि वृक्षभूमीवर जलधारा ओतीन. पुन्हा तेच शब्द जुन्या करारात पण येशू म्हणत आहे की ज्यांना तहान लागलेली आहे, जे तानेले आहे, त्यांना मी पाणी देईल, त्यांना मी पाणी देईल. मैं प्यासी जमीन पर पानी, सूखी जमीन पर धाराएं बहाऊंगा. म्हणजे प्रभू एकच, जुना करा नवा करा, जुना करा नवा, पाणी पाणी. तहान लागली का? या. तहान लागली का? या. प्यासे हो क्या? आ जाओ, मैं तुम्हें पानी दूंगा, मैं तुम्हें पानी दूंगा, मैं तुम्हें पानी दूंगा. पास्टर, कुठल्या पाण्याबद्दल येशू बोलत आहे? लवकर लवकर लवकर, कुठल्या पाण्याबद्दल बोलत आहे? मला ते पाणी पाहिजे. हात उंच कर, बोला, प्रभू मला ते पाणी पाहिजे. लवकर लवकर बोला, मला ते पाणी पाहिजे. लक्ष द्या प्रियांनो, ज्यांना ते पाणी मिळेल, थोड्याच वेळात तिथं प्रार्थना होणार आहे. ज्यांना ते पाणी मिळेल, ज्यांना पाणी मिळेल त्यांच्या जीवनामध्ये पाच गोष्टी चिन्ह दिसेल. ज्यांना ते पाणी म्हणतील आहे पास्टर आम्हाला मिळालंय, पण पाच चिन्ह दिसत नाही, ते खोटे आहे, ते खेळ खेळत आहे. पण ज्यांच्या जीवनात ते पाणी आलेलं आहे त्यांच्या जीवनात पाच गोष्टी दिसतील. लवकर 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 बोला हाले, जोरात प्रियानो, हालेलुया बोला, हालेलुया. आता अट काय आहे? सगळ्यांना पाणी नाही. कुणाला, किसको पाणी मिलेगा? जे लक्ष नाही म्हणजे वचनाकडे. जे तहानेले आहे, सबको नहीं, सबको नहीं, कोई भी आओ, हा, आम्हाला बी द्या येशू. No, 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 no. कुणाला पाणी मिळेल? फक्त तहानेले, जिनको प्यास लगे. जसं एखादा उन्हामधून आला आणि तो म्हणतो, पाणी आहे का? पाणी द्या ना, बॉटल द्या, पाणी द्या. सेम तसं ज्याला पाहिजे, प्रभू मी तुला स्वीकारलं, मला पाणी पाहिजे, मी तुला स्वीकारले, आता तूच मला पाणी दे. त्यांनाच, सगळ्यांना नाही. काय ते पाणी? हालेलुया. मला ते पाणी पाहिजे. आणि ते पाणी, लक्ष द्या, ते पाणी पृथ्वीवरचं नाही, ते पाणी स्वर्गीय आहे. आवाज नाही. हालेलुया. सगळे आहेत का इथं? जरा जोरात हालेलुया. सगळे वचन ऐकत आहे का? Praise Lord, hallelujah. येशू कुणाला पाणी देणार आहे? सर्वांना का? नाही. कुणाला पाणी देणार आहे? ज्यांना, ज्यांना. आणि ते पाणी कुठलं असणार आहे? स्वर्गीय का बिसलेरी? स्वर्गीय. जोरात बोला, कुठलं पाणी? स्वर्गीय. जोरात बोला, कुठलं पाणी? स्वर्गीय. म्हणून प्रियांनो, तुम्हाला असे लोक दिसतात विश्वासणारे, पास्टर हमारे पास भी वो पानी है, हमारे पास भी पानी है, पण जीवन सूख चुका है, नो फ्रूटफुल, फळ नाही. पास्टर आमच्याकडे बी ते जिवंत पाणी आहे, पण जीवन हरलेलं. पास्टर आमच्याकडे पण ते जिवंत पाणी आहे, पण जीवनात नो आनंद. पण ज्यांच्याकडे रिअल खरं पाणी येशूने दिलेलं आहे, त्याचं जीवन बदललेलं आहे. हालेलुया. चला जाऊया त्या पाण्याकडे. सगळेजण हात उंच बोला, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, बोला धन्यवाद येशू. कुठल्या कुठल्या पाण्याबद्दल येशू बोलत आहे? प्लीज प्रियानो, बायबल आणा जा, लिहून घ्या. प्रेज. कौन से पानी की बात कर रहा है यीशु मसीह? योहन्ना शुभवर्तमान 7:39, 7:39. कुठल्या पाण्याबद्दल येशू बोलत आहे? कौन से पानी की बात कर रहा है? त्या सुनेम स्त्री को क्या बोला? शमरोन स्त्रीला म्हणलं, मी जे पाणी देईल ता कुठलं पाणी, कुठलं पाणी, कोणचं पाणी येशूकडे आहे? कुठल्या पाण्याकडे मी जाऊ, कसं काय मिळेल? योहन्ना 7:39. ज्यांनी येशूवर विश्वास ठेवला होता, ज्यांनी येशूवर विश्वास ठेवला होता त्यांना जो काय, ज्यांनी बायबल आणलं काय, त्यांना जो आत्मा मिळणार होता त्या पाण्याविषयी येशूने म्हटलंय. हालेलुया. म्हणजे कुठल्या पाण्याबद्दल येशू बोलत आहे? पवित्र आत्मा. सगळेजण, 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 कुठल्या पाण्याबद्दल येशू बोलत आहे? पुन्हा एकदा, कुठल्या पाण्याबद्दल बोलत आहे? लक्ष द्या, लक्ष द्या. तुम्ही पिताला स्वीकारलं, पिता कुठे आहे? स्वर्गात. तुम्ही येशूला स्वीकारलं, काय? प्रभू माझ्या पापांची क्षमा कर. लक्ष द्या, लक्ष द्या. आणि तोच येशू म्हणतो, जलाशयाकडे या. कुठे या? म्हणजे कुठं? जिथं पाणी आहे तिथं या. पण कोणी या? सगळ्यांनी नाही. ज्याला तहान लागली आहे, म्हणजे ज्याला पाहिजे, होली स्पिरिट मुझे चाहिए, मला पवित्र आत्मा पाहिजे, मला पवित्र आत्मा पाहिजे. येशू म्हणतो, ये, मी तुला पाणी देईल. म्हणजे थोडक्यामध्ये मी तुला पवित्र आत्मा देईल. म्हणजे प्रियांनो, आज अनेकांकडे पवित्र आत्मा नाहीये. लक्ष द्या, लक्ष द्या. काहींकडे पवित्र आत्मा नाहीये आणि काही लोक म्हणतात माझ्याकडे पवित्र आत्मा आहे. तर आज मी त्या लोकांना म्हणतो, प्रूफ करून दाखवा तुमच्याकडे पवित्र आत्मा आहे. जर तुमच्याकडे पवित्र आत्मा आहे, पुरावा द्या. यांच्याकडे तर नाहीच आहे, पण ज्यांच्याकडे आहे त्यांनी पुरावा द्या. कारण पहिली गोष्ट, ज्यांच्याकडे पवित्र आत्मा आहे त्याला हे कळायला पाहिजे तो काय करतो. ओ हालेलुया. तो काय, लवकर लवकर, तो पास्टर होणे माहिती नाही, काय माहिती बा ते गावाला सेवा करतात माहिती नाही, पण ज्याला माहिती आहे, हा हा मी ओळखतो, ते मंडळ्या स्थापन करतात. म्हणजे ज्याला माहिती आहे तो सांगेल, ज्याला माहित नाही, नाही मला मिळालाय. माझ्या प्रियांनो, जर येशूने दिलेला आत्मा, ते पाणी तुमच्याकडे आहे तर तुम्ही फळदायी पाहिजे. तुम्ही सुकणारे नाही, तुम्ही ताजे पाहिजे. तुमच्यात जर ते जिवंत पाणी म्हणजे पवित्र आत्मा आहे तर तुमचं लाईफ फ्रुटफुल, फळ फळ, पवित्र आत्मा आहे फळ, पवित्र आत्मा आहे फळ, पवित्र आत्मा आहे फळ, पवित्र आत्मा आहे फळ. का? पाणी 24 तास. हालेलुया. तुम्ही असं ऐकलं का? मी गावात पाहिलं, पास्टर पाण्याची कमतरता नाही, त्यामुळे आमची शेती हिरवीगार आहे. का? कशाची कमतरता नाही? सेम तसं ज्याच्यामध्ये पवित्र आत्मा आहे त्याचं लाईफ सुकणार नाही, ताज. हालेलुया. म्हणून येशू कुठल्या पाण्याबद्दल बोलत होता? पृथ्वीवरच्या पाण्याबद्दल नाही, स्वर्गीय पाणी. कोण आहे ते पाणी? मोठ्याने बोलत होता प्रियांनो, कुठला आत्मा? कुठला आत्मा? हालेलुया. लोक शैतानाला ओळखतात, लोक दुष्ट आत्म्याला ओळखत, पण पवित्र आत्म्याला ओळखत नाही. काही लोक हे पास्टर पवित्र आत्मा आहे, पण काय सबूत काय आहे? पाच गोष्टी, जोरात बोला, पाच गोष्टी. हालेलुया. लवकर, पाच गोष्टी पवित्र आत्म्याने मला दाखवलं. ज्यांच्याकडे पवित्र आत्मा आहे, जे पाणी मी दिलेलं आहे, हे कसं काय ओळखायचं? पाच रेव्होलेशन, पाच प्रगटीकरण त्याच्या जीवनात दिसतात. हालेलुया. म्हणून प्रियानो, मी लगेच एखादा बायबलच हातात आहे, अन्य भाषेत लगेच मी विश्वास नाही ठेवत. का? कारण भलेही त्याच्यात पवित्र आत्मा आहे, पण पाच गोष्टी रिॲक्ट दिसल्या पाहिजे. लवकर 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 लवकर. हालेलुया, हालेलुया. पहिली गोष्ट, सगळेजण हालेलुया. तुम्ही आहेत का इथं? हालेलुया. परमेश्वर काय म्हटलं माहितीये? माझ्या लोकांनी दोन पाप केलेत. किती पाप केलेत? जुन्या करारात परमेश्वर काय म्हटलं? माझ्या लोकांनी किती पाप केलेत? जोरात बोला, किती पाप केले? त्यांनी कोणाला सोडलं? देवाला सोडलं. आणि कोणाला धरलं? वाचूया. हालेलुया. इर्मियाचं पुस्तक दुसरा अध्याय 13 वचन. Jeremiah chapter 2:13. Jeremiah chapter 2:13. Jeremiah chapter 2:13. यिर्मया 2:13.
Thank you. यिर्मया 2:13, Jeremiah chapter 2. काय म्हणला? माझ्या लोकांनी किती पाप केले? दोन. बोला, कितने पाप किए? मेरे लोगों ने दो पाप किए. नंबर 1, कौन सा पहिला पाप आहे? मी जो जिवंत पाण्याचा झरा. परमेश्वर कोण आहे? देव आहे. आम्ही काय म्हणतो? परमेश्वर कोण आहे? देव. पण परमेश्वर काय म्हणतो? मी देव तर आहे, पण मी कोण आहे? जिवंत पाण्याचा झरा. लवकर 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 लवकर. जुन्या करारात परमेश्वर म्हणतो, मी कोण आहे? जिवंत पाण्याचा झरा. फिर से, फिर से, जिवंत पाण्याचा झरा म्हणजे काय? म्हणजे काय? वाहणारा, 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 काम करणारा असा आमचा परमेश्वर आहे. पुढं काय लिहिलंय? त्या मला त्यांनी सोडले. सोडले. किसको छोड दिया? जिवंत पाण्याचा. नीट नीट लक्ष द्या प्रियांनो, देवाला नाही सोडलं. काय म्हणा? जिवंत पाण्याचा झरा सोडला आणि कोणाला पकडलं? ज्यात पाणी राहणार नाही असे फुटके हौद. हौद, हौद मालूम है क्या? लवकर लवकर, हौद मालूम है? उसमें प्रभु बोल रहा है, पानी डाल रहे, लेकिन हौद कैसा है? फुटा हुआ है. हौद कैसा है? पानी डाल रहे, लेकिन पानी जा रहा है. पानी डाल रहे, पानी. और यहाँ क्या है? जिवंत पाण्याचा झरा. याला काय केलं आम्ही? आणि कशाला पकडलंय? आता हे काय आणि हे काय? जिवंत पाण्याचा झरा परमेश्वर आहे आणि फुटका हौद काय? जगातल्या गोष्टी. लोकांनी काय केलंय? अरे, जगात राहायचं ना, थोडं फुटका हौद, असं करायचं, तसं राहायचं, असं चर्चला बी जायचं पण असं करायचं, प्रार्थना बी करायचं पण असं. नो ब्रदर सिस्टर, याला सोडू नका. इथं तुमचं जीवन बदलणार आहे, इथं तुमचे आशीर्वाद टिकणार आहे, पण इथं तुमचं लाईफ कोलॅप्स होणार आहे. Hallelujah, hallelujah. मी बोललो, लॉर्ड, आम्ही कुठलं पाप केलंय? तुला कुठं सोडलंय? आम्ही तर तुझ्या बरोबर आहे. चार गोष्टी लवकर. हालेलुया. हात उंच करून धन्यवाद असो. काय वेळ धन्यवाद. लक्ष द्या प्रियांनो, लक्ष द्या प्लीज. आज जिवंत पाणी हा प्रत्येकाला मिळो. पहा, पहिली गोष्ट, आम्ही जिवंत पाण्याचा झरा म्हणजे परमेश्वर, त्याला कसं काय सोडलं? लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. कसं काय सोडलं? कैसे काय छोडा? कसं काय सोडलं? नंबर 1, आमची प्रार्थना कमी झाली किंवा बंद झाली. म्हणजे जिवंत पाण्याच्या झऱ्याला मी काय केलं? सोडलं. पहा, इथं कित्येक लोकांना विचारा, प्रार्थना होती? नाही पास्टर, टाइमच नाही. म्हणजे ह्यांनी काय केलंय? जिवंत पाण्याच्या झऱ्याला सोडलंय आणि काय घेतलंय? फुटका हौद. चर्च आहे आज, पण हातात काय? फुटका हौद, फुटका हौद. प्रभू म्हणतो, ते सोड आणि जिवंत पाण्याच्या झऱ्याकडे ये. हालेलुया. प्रार्थना बंद. माझ्या प्रियांनो, आकाश कुठं भूकंप होऊ द्या, कुठं काही होऊ द्या, पण देवाला भेटण्याचं सोडू नका.
अरे आवाज नाही. हालेलुया. कित्येक लोक डळमळे. 25 मध्ये मला माहित नाही तुमची प्रार्थना, पण या 26 मध्ये तरी प्रभूला पकडून राहा. काय हो, तुम्हाला ताप असेल, तुमच्या शरीरात वेदना असेल, पण गुडघ्यावर जा आणि प्रार्थना करा. ओ हालेलुया, हालेलुया. सिरियस. तुम्हाला माहित नाही प्रियांनो, माझं लाईफ थोडं गांभीर्य आहे, मी सिरियस आहे. माझे पाळक जो गावामध्ये मला भेटायला आलते, मी त्यांना बोललो सेवा करा इथं इथं इथं. गावातले लोक तरुण इतके डेंजर असतात, लवकर बदलत नाही आणि बदलले तर अद्भुत काम होतं. त्या पाळकासंगती मी बोलवतो जेवण करू असं, तेवढ्यात आमचे चर्च तरुण आले. पण जसं मला बघितलं, सावधान, एकाच्याही चेहऱ्यावर हास्य नाही. पाळक माझ्याकडे बघत आहे त्याच्या, तुझे काय स्ट्रिक्ट केलंय तू. मी बोललो असंच राहायचं, ते असं हो ते नको, ते धोकादायक आहे. कारण अनॉइंटिंग पाळक अनॉइंटिंग देणार. हालेलुया. ते बोलले अरे पण हे एवढं ठीक नाही. मी बोललो नाही पास्टर, जर यांना ह्या स्थितीत ठेवलं तर मी आत्मे जिंकल, पण मी असं आणि गप्पा आणि टाळी तर मी कधीच पुढे जाणार नाही. ते म्हणले बापरे कठीण आहे हे, तुमच्यासाठी कठीण आहे, पण होली स्पिरिटद्वारे सगळं काही शक्य आहे. कारण माझ्याकडे वचन आहे, सेवक गंभीर असावे. लवकर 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 लवकर. पौल तिमोथ्याला म्हणतो, ऐक तिमोथ्या, जे सेवक असतात ना, is a serious. Serious म्हणजे असं नाही, तसं नाही. सिरियस म्हणजे मिनिस्ट्रीमध्ये प्रेयर म्हणजे प्रेयर, वचन म्हणजे वचन आणि शिस्त म्हणजे शिस्त. अरे आवाज नाही, प्लीज प्लीज. हालेलुया. समजत आहे, समजत आहे. म्हणून ही गोष्ट शिकलं पाहिजे. या ठिकाणी असं लिहिलंय, तुम्ही मला सोडलंय, कारण लोक प्रार्थना करतात, कधी करत नाही. त्यांच्या.